निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवत असताना समजलेली सृजनशीलता. निसर्गाकडून काय घ्यावं हेच अजून मानवाला कळलेलं नाही. निसर्गाला किंवा निसर्गाकडून फक्त ओरबाडून आपलं पोट न भरता निसर्गाकडून घ्यावी ती शिस्त, सृजनशीलता, नवे चैतन्य. आता हेच बघा ना, या निसर्गाच्या जैवविविधतेचा आणि अन्न साखळीचा भाग असलेल्या या छोट्याशा मुंग्या आकाराने कितीही छोट्याशा असल्या तरी त्यांची शिस्त आणि एका रांगेत आपले ध्येय गाठण्याची जिद्द आणि उर्मी आहे ती मानवाला लाजवणारी आहे. हाच मुंगीच्या अंगी असणारा जिद्द आणि चिकाटीचा प्रभावी गुण. शेवटी काय तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. त्या उक्तीप्रमाणे माणसाने फक्त निसर्गाकडून न घेता निसर्गालाही आपलं काहीतरी देणं. निसर्ग माणसाला सांभाळतोच, पण माणसानेही निसर्गाची वाढ केली पाहिजे, निसर्गाला संरक्षित केलं पाहिजे आणि निसर्ग वाढवला पाहिजे. निसर्ग शेवटी माणसाला गर शेवटी या मुंग्याने हे शिकवलं की जिद्द, चिकाटी आणि मेहनत ही तुम्हाला यशाच्या शिखरापर्यंत नक्की पोहोचायला मदत करते. धन्यवाद.